जय सेवा जय गोंडवाना सेवा जोहार क्रांतीसूर्य बिरसा मुंडा गोंडवाना सेवा समिती कन्हानद्वारे महामानव क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन कुलदीप मंगल कार्यालय येथे करण्यात आलं. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत भव्य रॅली काढण्यात आली. रॅली महामार्गाने तारसा चौक, 7 नंबर नाका येथून होऊन परत महामार्गाने कुलदीप मंगल कार्यालयाजवळ पोहोचून रॅलीचं समापन करण्यात आलं. कुलदीप मंगल कार्यालय येथे कार्यक्रमाचे उद्घाटन नरेश बर्वे, अध्यक्ष, राष्ट्रीय कोयला खदान संघटना नागपूर क्षेत्र, कार्यक्रमाचे अध्यक्ष राखी परते, नगरसेविका, नगर परिषद कन्हान, प्रमुख पाहुणे रश्मी बर्वे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद नागपूर, करुणा आष्टणकर, नगराध्यक्ष, नगर परिषद कन्हान, पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसेसह आदी मान्यवरांच्या हस्ते शूरवीर बाबूरावजी शेडमाके, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्र्यावर उपस्थितांनी मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. तरुण मुलं मुलींनी आदिवासी नृत्य सादर करून मान्यवरांचं मन मनमोहित केलंय. अल्पोहार वितरित करून कार्यक्रमाची सांगता यावेळी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शंकर इनवाते यांनी केले आहे, तर आभार प्रदर्शन संदीप परते यांनी केलंय. Garja Maharashtra 24 news कतर्श बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.